Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
ग्रामीण भागात शेती मशागतीला आला वेग, शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी केली सुरू. जिल्ह्यात काही दिवसांपासून ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली आहे. शेतात खरीप पूर्व मशागतीला वेग आला आहे. दोन दिवसांपूर्वी झालेला अवकाळी पाऊस मशागतीच्या कामासाठी सोयीचा ठरला आहे. खरीप व रब्बी हंगाम नैसर्गिक संकटामुळे हातचा गेला. त्यात सोयाबीन, कापूस यांसह विविध पिकांना कवडीमोल दर मिळाला आहे. पिकाला मातीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यानंतर थोडीफार आशा असलेला उन्हाळी हंगामसुद्धा गारपिटीने भुईसपाट केला. उन्हाळी हंगामातील कांदा, गहू, हरभरा यांसह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या झालेल्या नुकसानीची शासनाकडून अद्यापही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यातच आता खरीपाच्या पेरणीसाठी पैसे नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. मात्र आज नाही तर उद्या धरतीमाय भरभरून देईलच अशा आशेवर शेतकरी तग धरून उभा आहे. अशा बिकट परिस्थितीत जगाचा पोशिंदा सर्व विसरून कडाक्याच्या उन्हातही जोमाने शेतीच्या कामाला लागला आहे.
सुभाष किसन शिंदे, राहणार सागवन, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून माझ्याकडे बारा एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये मी सोयाबीन, उडीद, मूग असे बरेच पिकं घेत असतो. परंतु या पिकात पहिल्यासारखी एवढी काही मार्जिन राहून नाही राहिली, कारण मजुरी, खत, बी याचा खर्च खूप झाला आणि पाणी पाऊस हा वेळेवर येत नसल्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात म्हणजे कधी एक तर पाणीच पडत नाही, कधी कधी इतका पाणी पडतो की ते सगळं चिपडून जातं. तर शेतकऱ्यांनी करावं तर काय करावं, निसर्ग कसा साथ देतो हे महत्त्वाचं येणाऱ्या काळात पाहावं.
आता सध्या.
पूर्व मशागतीमध्ये तर हे आता पहिले नागाटी झालेली आहे, नंतर कल्टिवेटर झालं, आता हे काडी कचरे यत्न सुरू आहे, दसकटे यत्न सुरू आहे. हे झाल्याबरोबर लगेच चांगला जर योग्य पाणी पडला तर पेरून टाकू आम्ही.